मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन या वाक्याप्रमाणेच ते पुन्हा आलेत आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली. तर दुसऱ्या बाजूला ऐतिहासिक अशा सहाव्यांदा उपमुख्यमंत्री पदाची अजित पवारांनी शपथ घेतली. त्यांच्याबरोबरच उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांचा देखील शपथविधी नुकताच पार पडलाय. पण आता चर्चा होतीये ती म्हणजे एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar यांच्या शपथविधीबाबत. अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांचा शपथविधी हा संवैधानिक होता का? घटनेत असं कोणतंही पद नाही, त्यामुळे त्यांचा शपथविधी घटनाबाह्य ठरतो का? याला इतिहासाचे काय संदर्भ आहेत? या सर्वच गोष्टींचा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. महायुतीचा जो शपथविधी मोठ्या दिमाखात पार पडला, त्या शपथविधीला देशभरातील विविध मान्यवर व दिग्गजांनी हजेरी लावली होती. मग सिनेसृष्टी असो किंवा राजकारण किंवा इतरही कोणतं क्षेत्र, सर्वांनीच या शपथविधीत आपला सक्रिय सहभाग नोंदवला होता. परंतु आता चर्चा होतीये ती म्हणजे उपमुख्यमंत्री म्हणून जे पद आहे ते भारतीय राज्यघटनेत अस्तित्वातच नाही, म्हणून उपमुख्यमंत्री म्हणून जी शपथ Ajit Pawar आणि एकनाथ शिंदे यांनी घेतली आहे ती संवैधानिक ठरते का की ती असंवैधानिक आहे? तर उपपंतप्रधान किंवा उपमुख्यमंत्री हे आहेत पदनाम, परंतु लेखी शपथपत्रावरती जेव्हा संबंधित व्यक्ती स्वाक्षरी करत असते तेव्हा ते मंत्री म्हणूनच स्वाक्षरी करतात आणि इतर मंत्र्यांना जे अधिकार मिळत असतात तशाच पद्धतीचे अधिकार यांना देखील मिळतात. पण उपमुख्यमंत्री हे संवैधानिक पद नसलं तरी ते पदनाम म्हणून रुळलेलं आहे. अर्थात यालाही इतिहासाचे काही संदर्भ आहेत, तेही सांगतो. देशात विश्वनाथ प्रताप सिंह म्हणजेच व्ही पी सिंह यांनी पंतप्रधान म्हणून शपथ घेतली आणि त्यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये देवीलाल हे उपपंतप्रधान झाले होते. यावेळी नेमकं झालं काय, तर सर्वोच्च न्यायालयात देवीलाल यांच्या शपथविधीवरून एक याचिका दाखल करण्यात आली आणि त्याला आव्हान देण्यात आलं. घटनेत अशा पद्धतीचं पदच नाही आणि हे पद अस्तित्वात नसल्यामुळे हा शपथविधी घटनाबाह्य ठरतो असा युक्तिवाद त्यावेळी करण्यात आला होता. सरकारच्या वतीने त्यावेळी सोराबजी यांनी बाजू मांडली आणि देवीलाल यांच्या उपपंतप्रधान पदाच्या शपथविधीबाबत स्पष्टीकरण दिलं. ते म्हणाले की उपपंतप्रधान म्हणून त्यांनी जरी शपथ घेतली असली तरी शपथपत्रावरती मात्र त्यांनी मंत्री म्हणूनच स्वाक्षरी केली. पुढे युक्तिवाद करताना त्यांनी असा दावा केला की मुख्यमंत्री असतील किंवा पंतप्रधान असतील, हे गोपनीयता आणि मंत्रीपद अशा दोन शपथा घेतात. पहिल्या भागात वर्णनात्मक शपथेत पद आणि नाव अशी पदाची शपथ असते आणि दुसऱ्या भागात घटनेशी एकनिष्ठ राहण्याची शपथ असते. त्यामुळे उपपंतप्रधान म्हणून त्यांनी जरी शपथ घेतली असली तरी त्यांना मंत्रिपदाचेच सर्व अधिकार असतील असं त्यांनी त्यावेळी बोलताना स्पष्ट केलं होतं आणि सर्वोच्च न्यायालयानेही त्यांचा जो दावा होता तो मान्य केला होता. म्हणून या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की उपमुख्यमंत्री असतील किंवा उपपंतप्रधान हे पद घटनेत कुठेही नाहीये, हे पदनाम आहेत. पण उपमुख्यमंत्री असतील किंवा उपपंतप्रधान यांना सर्व अधिकार हे संबंधित कॅबिनेट मंत्र्यांना जे अधिकार असतात तशाच पद्धतीचे अधिकार असतात, वेगळे कोणतेही अधिकार त्यांना नसतात.
वर्ष होतं एकोणीसशे पंच्याण्णव. गोपीनाथ मुंडे यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली होती. गोपीनाथ मुंडेंच्या शपथविधीनंतरही उच्च न्यायालयात त्याला आव्हान देण्यात आलं होतं. अशाच पद्धतीने तामिळनाडूमध्ये पनीरसेल्वम यांच्या उपमुख्यमंत्री पदास आव्हान दिलं होतं आणि अगदीच अलीकडच्या काळामध्ये राजस्थान आणि छत्तीसगडमध्येही यावरून चांगलंच रण पेटल्याचं पाहायला मिळालं होतं. पण हे प्रकरण जेव्हा न्यायालयात गेलं तेव्हा सर्वोच्च न्यायालय असेल किंवा उच्च न्यायालय असेल त्यांनी यामध्ये हस्तक्षेप करण्यास साफ नकार दिला होता, कारण याला इतिहासाचे संदर्भ आहेत. व्ही पी सिंग यांच्या काळामध्ये जी याचिका दाखल करण्यात आली होती त्याची वेळ होती, त्यावेळी जी सुनावणी झाली होती, या सर्व युक्तिवादांचा त्याला संदर्भ होता. त्यामुळे न्यायालयाने या सर्व गोष्टींमध्ये हस्तक्षेप करण्यास साफ त्यावेळी नकार दिला होता. आता प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे Ajit Pawar आणि Eknath shinde यांनी जी शपथ घेतली आहे ती शपथ घटनाबाह्य ठरते का? तर नक्कीच नाही, कारण Ajit Pawar असतील किंवा Eknath shinde या दोघांनीही उपमुख्यमंत्री पदाची शपथ जरी घेतली असली तरी शपथपत्रावरती मात्र त्यांनी मंत्री म्हणूनच स्वाक्षरी केली असणार आहे. त्यामुळे त्यांचा शपथविधी हा घटनाबाह्य किंवा असंवैधानिक ठरत नाही असं तज्ज्ञ सांगतात. प्रथम दर्शनी जरी हे घटनाबाह्य वाटत असेल तरी देखील उपमुख्यमंत्री हे पदनाम असलेलं केवळ मंत्रिपदच आहे आणि त्यांना कोणत्याही मंत्र्यांपेक्षा वेगळे अधिकार नसतात, हेच काय ते तार्किक सत्य. खरं तर संविधानात नसलेल्या एखाद्या पदाबाबत शपथ घेणे हे कायदेशीर प्रश्न निर्माण करणारे जरी असेल तरी विविध राज्यांमध्ये यावर चर्चा झालेली आहे, न्यायालयातील सर्व ही प्रकरणं गेलेली आहेत, पण यावर कोणताही न्यायालयाने विरोध किंवा घटनाबाह्य असा निकाल दिलेला नाहीये. त्यामुळे सर्रास आपल्या देशामध्ये उपमुख्यमंत्री पदाची शपथ सर्वच राज्यांमध्ये घेतली जाते. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, घटनेत नसलेल्या एखाद्या पदाबाबत अशा पद्धतीने शपथ घेणं खरंच योग्य आहे का? या सर्व घडामोडींबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD Marathiच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.